छत्रपती शिवाजी महाराजांनंतर त्यांचं अख्खं साम्राज्य नष्ट करायचं या हेतूने औरंगजेब महाराष्ट्रात आला होता. म्हणूनच त्याच्या जीवनाचा अंत होईपर्यंत त्याला महाराष्ट्र सोडता आला नाही आणि मराठ्यांचे राज्य बुडवता आले नाही. महाराजांनी स्थापन केलेले हे राज्य त्यांच्या पश्चात तरलं कसं, तारलं कुणी? महाराजांच्या पश्चात हे राज्य लयाला जाईल, 2 वर्ष देखील टिकणार नाही असे तर्कवितर्क त्यावेळी लावण्यात आले. पण प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही. अगदी दिल्लीच्याही तख्तापर्यंत मराठ्यांच्या फौजा जाऊन धडकल्या. उत्तरेपर्यंत मराठा सैन्य जाऊन लढण्याचे वर्णन काही बखरीत केलेले आहे. त्यात बराच मोठा सहभाग असणाऱ्या व्यक्ती होऊन गेल्या. त्यात संभाजीराजेंचे नाव आपल्या डोळ्यासमोर नक्कीच उभं राहतं. परंतु एक खंत नेहमी राहील, छत्रपती शिवाजी महाराजांना जेवढा न्याय मिळाला तेवढा न्याय संभाजी महाराजांच्या वाट्याला आला नाही, असं काही इतिहासकारांचं मत आहे. तसं शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्यात तुलना होऊ शकत नाही, परंतु शिवपुत्र म्हणून संभाजी महाराज हे अतिशय योग्यतेचे होते. शिवाजी महाराजांनंतर सुमारे 9 वर्ष स्वराज्य सांभाळण्याचं काम संभाजी महाराजांनी केले. तिथून पुढे राजाराम महाराज, नंतर ताराराणी यांनी केलं. 1681मध्ये आलेला औरंगजेब हा 1701मध्ये महाराष्ट्रातच संपला, पण त्याला जिंकता आला नाही तो महाराष्ट्र. इतिहासातून आपण नेहमी प्रेरणा घेत आलो आहे आणि होऊनही गेली तशी माणसं जी आपली प्रेरणास्थान बनले आहेत. त्यातील एक नाव ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज. जाणून घेऊयात बरंच काही अशा गोष्टी ज्या तुम्हाला कदाचित माहीत नसतील. नमस्कार, सर्वप्रथम माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. संभाजीराजेंचा जन्म 14 मे 1697 रोजी पुरंदर या किल्ल्यावर झाला. तो किल्ला अतिशय निसर्गाने नटलेला आहे. तेथील आसमंत देखील शुभ्र असणार आहे. अशा शांत ठिकाणी संभाजीराजेंचा जन्म झाला, पण 2 वर्षातच त्यांचे मातृसुख हरवले. सईबाईंनी जगाचा निरोप घेतला. अशा प्रकारे त्यांच्या वाटेला पोरकेपणा आला. परंतु दुसऱ्या बाजूने त्यांच्या संगोपनाची जबाबदारी ही मासाहेब जिजाऊंवर येऊन पडली. ती त्यांनी निभावली. जशी शिवाजी महाराजांना मासाहेबांनी संस्कार दिले तसेच संस्कार त्यांनी शंभूराजेंवर देखील केले. संभाजीराजांना घडवताना जिजाऊंनी 2 आग्रह धरले होते. ते म्हणजे शंभूराजे हे उद्याचे होणारे महाराज आहेत आणि त्यामुळे राज्यकारभार सांभाळण्यासाठी ते बुद्धीने प्रगल्भ झाले पाहिजेत. हे क्षत्रिय म्हणून भूतलावर वावरले पाहिजेत. म्हणूनच सगळ्या शस्त्रविद्येस त्यांना पारंगत केले.
संभाजीराजे मुळातच निर्भय होते. ते एक चांगले कुस्तागिरही होते. ते लहान असताना एकटेच रानावनात फिरत असत. हा एक प्रकारचा निधडेपणा लहानपणापासूनच त्यांच्यात होता. ते संस्कृत भाषेचे चांगले अभ्यासक होते. त्यांनी बुधभूषित नावाचा एक छोटासा ग्रंथ लिहिला आहे. तसं 9 वर्षाच्या वयात शंभूराजांनी महाराजांबरोबर भरपूर प्रवास केला व महाराजांबरोबर राहून राहून त्यांनी बऱ्याच गोष्टी आत्मसात केल्या. शंभूराजे मोठे होऊ लागले. बुऱ्हाणपूरची लढाई, रामशेजची लढाई अशा अनेक मोठ्या लढाया शंभूराजांनी लढल्या. औरंगजेबाला आपल्या महाराष्ट्रात त्यांनी टिकू दिलं नाही. ही एवढा मोठा बलाढ्य शासकाला शंभूराजांनी सळो की पळो करून सोडलं होतं. मुठभर मावळे व लाखोंचे औरंगजेबाचे सैन्य अशा परिस्थितीत शंभूराजे हे फार संयमाने व शांततेने विचार करून निर्णय घेत असत. फार फार तर आपलं काय होईल असा विचार एकदा शंभूराजांच्या मनात आला. मरण तर येणारच आहे, ते असंही येणार, पण लढून मरलं तर मरणाचं सार्थक होईल अशी वृत्ती शंभूराजांची होती. म्हणूनच म्हटलं जातं, जीवावर उदार होणाऱ्यांनीच इतिहास घडवला आहे. तसं डोळ्यात तेल घालून त्यांनी स्वराज्याचं रक्षण केलं. त्यांना व त्यांच्या फौजेला झोपायलाही वेळ मिळत नसे. परंतु तर लहान लहान किल्ले देखील स्वराज्यातले औरंगजेबाच्या सैन्याला घेता येत नव्हते. संभाजीराजांना नेस्ताभूत करणं व हे राज्य जिंकणं हे वाटतंय तेवढं सोपं नाही हे औरंगजेबाला कळून चुकलं. आपली एक कमजोरी मात्र औरंगजेबाने ओळखली होती, ती म्हणजे मराठ्यांच्या नात्यातील कलह. ते नेहमी आपापल्या लोकांच्यात भांडणं असत, कारण परंपरागत ही गोष्ट चालून आली होती. मोठं होण्यासाठी आपलीच माणसं आपल्या विरोधात उभी राहू शकतात याचा साक्षीदार इतिहास देखील आहे. म्हणूनच फितुरीने, गद्दारीने आपल्या स्वराज्यातील बऱ्याच लोकांना मृत्यूला सामोरे जावं लागलं. तसेच गोष्ट आपल्या शंभूराजांच्या बाबतीत देखील घडली. म्हणूनच औरंगजेबाने मराठी कितीही शूर व धाडसी असू दे, पण एकमेकातील दुई कधीच मिटणार नाही हे सर्व जाणून घेतलं आणि मराठा घराण्यातील नस त्याने ओळखली होती. शंभूराजाच्या जवळील माणसं फितूर करून घेतली, त्यांना आमिष दाखवलं व त्यांच्या जहागिरीत त्यांना सामावून घेतलं. आपल्याच लोकांचं बंड, तेही आपल्याच विरुद्ध, हे जेव्हा शंभूराजांना कळलं तेव्हा ते स्वतः त्याच गोष्टीचा विरोध करायला उठले. असं खेळणा नावाच्या किल्ल्याशेजारी शंभूराजे उतरले व तेथील लोकांना चांगलाच धडा शिकवला. ते परत निघाले. औरंगजेब मात्र शांत राहूनच शंभूराजांना कैद करण्याचे नियोजन करत होता. त्याने सर्व सरदारांना शंभूराजांवर लक्ष ठेवायला सांगितले. तसे मुकब्बर खान हा शंभूराजांना कैद करण्यास दिमाखात आला. आपल्या लोकांच्या फितुरीने शंभूराजांना औरंगजेबाच्या सैन्यांनी घेरलं. तिथूनच सर्व पुढचा इतिहास आपण सर्वजण जाणता.
मराठ्यांचा छावा कैद झाला जेव्हा औरंगजेबाला विश्वास बसेना. कसा बसेल? औरंगजेबाच्या कितीतरी सरदारांना शंभूराजांनी युद्धात पाणी पाजलं होतं. मात्र हे खरं होतं आणि शंभूराजांचा वध ही इतिहासातील सगळ्या हिंदूंच्या हृदयाला भेदून जाणारी घटना. अशा प्रकारे धर्मवीर स्वराज्याचा छावा आपल्या शौर्याने इतिहासात अजरामर झाला. छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.